सुशीलकुमार शिंदे जमवलेल्या मालमत्तेचा हिशोब द्या. राम सातपुतेंनी सुशीलकुमार शिंदेंना डिवचलं आहे. राम सातपुते यांचं वक्तव्य, सुशीलकुमार शिंदे जमवलेल्या मालमत्तेचा हिशोब द्या. राम सातपुतेंनी सुशीलकुमार शिंदेंना डिवचलं आहे. प्रणिती शिंदेंच्या उपऱ्या टीकेलाही सातपुतेंचं हे प्रत्युत्तर आहे.
त्या सामान्य विडी कामगाराच्या घरातील लेक असती तर सोलापूरकरांनी स्वीकारली असती. एखाद्या कुठंतरी कापड दुकानावर काम करणाऱ्या एखाद्या सामान्य व्यक्तीची मुलगी असती तर सोलापूरकरांनी स्वीकारली असती. कुठंतरी एखाद्या साध्या घरातली मुलगी असती तर सोलापूरकरांनी स्वीकारली असती. ही सोलापूरकरांची लेक नाही आहे, ही एका माजी मुख्यमंत्र्याची मुलगी आहे म्हणून त्यांना उमेदवारी भेटली. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ही सोलापूरची लेक अशा पद्धतीचं लोक त्याला अशा गोष्टीला भीक घालणार नाही. हे निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबाला एका कामगाराच्या मुलाचं आव्हान आहे की मी माझ्या बंगल्याच्या प्रत्येक विटेचा हिशोब देतो, तुम्ही तुमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुम्ही कमवलेल्या भ्रष्टाचारातील पैशाचा तुम्ही पैन पैचा हिशोब द्या. माझं ओपन चॅलेंज आहे, उद्या 4 वाजता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यावं, तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्या, मी माझ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो. सोलापूरच्या जनतेला बघू द्या की तुम्ही कशा पद्धतीने लुटमार करून पैसे कमवलेले आहेत.